नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका नाविन्यपूर्ण योजनेबद्दल जाणून घेणार आहोत जी ही शेतकऱ्यांसाठी खूप फायदा देणारी ठरणार आहे. तर या योजनेचं नाव एक कृषी यांत्रिकीकरण योजना. या अंतर्गत काटा खरेदीसाठी अनुदान भेटणार आहे. चला तर डिटेलमध्ये जाणून घेऊया या योजनेमध्ये काय डिटेल आहे, कसा अप्लाय करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरण योजना एक वरदान ठरणार आहे. एक शेतीसाठी लागणारी आधुनिक उपकरणे खरेदीसाठी आता सोपे झाले आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांसाठी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना काटा म्हणजेच वेटिंग स्केल खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळू शकते, जे कमाल पाच हजार रुपयापर्यंत आहे. ही ही सुविधा शेतकऱ्यांचे त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि शेती अधिक कार्यक्षम करण्यासाठी ही मदत करणार आहे. ही या चला तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, त्यासाठी काय करावे लागणार यामध्ये सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळं त्यांचाही फायदा होईल आणि कोणताही शेतकरी या योजनेपासून वंचित राहिला नाही पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावा. चला तर जाणून घेऊया यासाठी अर्ज कसा करायचा आणि ही योजना काय आहे ते डिटेलमध्ये जाणून घेऊया. कृषी यांत्रिकीकरण ही योजना शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजेच मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून एक सुलभ शेती आणि फायदेशीर बनवण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. यामुळे शेतकऱ्यांना वेळ आणि मेहनतही वाचणार आहे, तसेच उत्पादनाची गुणवत्तासुद्धा सुधारणार आहे. वजन काटा खरेदीवरील अनुदानासाठी शेतकरी आपल्याला पिकांचे अचूक मोजमाप करू शकतो, त्यामुळे बाजारात योग्य किंमत मिळण्यास ही मदत होणार आहे. ही योजना विशेषतः अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे, ज्यांना महागडी उपकरणे खरेदी करण्यासाठी परवडत नाही, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आणि फायदेशीर योजना आहे. सरकार आता थेट वैयक्तिक वापरासाठी वजन काटा खरेदीसाठी थेट अनुदान देत आहे. ही केवळ एक योजना जिल्ह्यासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. ही योजना खातेदार शेतकरी, शेतकरी गट, एफ पी ओ म्हणजेच फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि शेतकऱ्यांच्या उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था या सगळ्यांसाठी खुली आहे. पण विशेषतः एस सी, एस टी, अनुसूचित जाती जमाती आणि महिला शेतकऱ्यांना या योजनेत खूप प्राधान्य दिले जात आहे. म्हणजेच तुमचं जात प्रमाणपत्र आणि लिंग ओळख झाल्यानंतर तुम्हाला या अनुदानाचा प्राधान्यक्रम दिला जातो.
सरकारी धोरणानुसार हे वजन काटा खरेदीसाठी मिळणारं अनुदान साधारणतः पाच हजार ते सहा हजारपर्यंत असू शकतं. वजन काट्याच्या क्षमतेनुसार हा प्रकार आहे. यासाठी पात्रता, तुम्ही शेतकरी असला पाहिजेत, तुमच्याकडे एक आधार कार्ड, तुमच्याकडे सातबारा आणि एक बँक पासबुक असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही महिला किंवा एस सी एस टी वर्गातील असाल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं नाव हे पी एम किसान किंवा कृषी यांत्रिकीकरण पोर्टलवर नोंदणं खूप आवश्यक आहे. जर नोंदलं नसेल तर लगेचच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन आपलं नाव सी एस सी सेंटर वाल्याकडून आपलं यांत्रिकीकरण पोर्टलवर किंवा पी एम किसान योज या पोर्टलवर आपल्याला आपलं नाव हे नोंदवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या बँक खात्याला हा मोबाईल नंबर खूप लिंक करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आपला आधार कार्ड हे लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. चला तर बघूया हा ऑनलाईन अर्ज आणि बँक तपशील काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. यासाठी अर्ज करण्यासाठी कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज हा करावा लागणार आहे. यासाठी महाडीबीटी पोर्टलवर जायचं आहे. खालील पुढीलप्रमाणे आपण यासाठी नोंदणीसाठी महाडीबीटी पोर्टलवर स्वतःचे खाते तयार करायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर आपले कागदपत्रे म्हणजेच सातबारा उतारा, आठ आधार कार्ड, बँकेची प्र पासबुक आणि जातीचा दाखला हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये एक ऑप्शन आहे वजन काटा, हे ऑप्शन हे निवडायचं आहे. त्यानंतर केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त यादीतील वजन काटा हा निवडला जातो. त्यानंतर त्याचे कोटेशन हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर खरेदीनंतर खरेदी आणि तपासणी, खरेदीनंतर तुम्हाला बिल हे जी एस टीसह पोर्टल अपलोड करावं लागतं. कृषी अधिकारी प्रत्यक्षात तपासणी करतात. त्यानंतर हे अनुदान आपल्याला आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पन्नास टक्के अनुदान म्हणजेच कमीत कमी पाच हजार रुपयाच्या वर अमाऊंट ही तुमच्या डायरेक्ट खात्यात हे जमा होणार आहे.
यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र लागणार आहे. तर सातबारा उतारा, आपल्या शेतजमिनीच्या मालकी हक्क दर्शवणारा हा दस्तऐवज आहे. त्यानंतर आधार कार्ड, या आधार कार्ड संलग्न बँक खात्याशी म्हणजेच आपल्या बँक खात्याशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बँक पासबुक, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या जातीचा दाखला म्हणजे एस सी एस टी शेतकऱ्यांसाठी या कास्ट सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. तर वजन काट्याचे कोटेशन हे मान्यताप्राप्त विक्रेत्याकडून म्हणजेच सरकारमान्य दुकानातून घेतलेला हा काट्याचं कोटेशन आपल्याला पाहिजे आहे. तर तर या योजनेचे फायदे हे अनेक शेतकऱ्यांना होत असून वजन काटा वापरून शेतकरी आपल्या पिकांचे अचूक मोजमापही करू शकणार आहे, ज्यामुळे बाजारात ही फसवणूक हे टाळते आणि योग्य किंमत त्यांना मिळते. याशिवाय ही योजना शेतीतील कार्यक्षम वाढवते आणि शेतकऱ्यांना वेळही वाचवते. अनुदानाचा आर्थिक भार हा कमी होणार असून ज्यामुळे शेतकरी इतर उपकरणेसुद्धा खरेदी करू शकतात. उदाहरणार्थ ड्रोन, ठिबक सिंचनसारख्या अनेक सुविधा देखील या योजनेअंतर्गत आपल्याला खरेदी करता येणार आहे. या जर तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण योजनांतर्गत वजन काटा खरेदीवरील अनुदानाबाबत अधिक माहिती असेल तर तुमचा तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. तसेच महाडीबीटी पोर्टलवर सुद्धा याची माहिती उपलब्ध आहे आणि ही योजना तुमच्या शेतातील नवीन उभारी देऊ शकते. मग वाट कसली बघताय, लवकर अर्ज करा आणि या अनुदानाचा लाभ घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आणि अधिक माहिती जर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा जर ही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्यावर शंभर टक्के हा व्हिडिओ बनवू. तुम्ही आपला व्हिडिओ नक्की कमेंट करा. धन्यवाद.